Arpita, अगं लय वेळ झाला वाट बघतोय तरी आली नाही अगं.
हम्म.
काय किती वेळ झाला अगं? आता माझं बरं थकून गेलो मी, लय वेळ झाला वाट बघतोय अगं.
अहो कुठल्या तर उसात जाऊन गवत काढत बसली असेल, जाऊ द्या, काय त्याची वाट बघायची असेल.
आ आता ह्या टायमिंगला संध्याकाळचं कोण गवत काढतं का अगं?
अहो ती शेवटी लाईट आहे.
लाईट म्हणते होय तू?
हम्म.
हा बरोबर आहे, बरोबर आहे. लाईटच लाईटच म्हणतोय गं मी पण.
हम्म. मग लाईट उजेड किती आहे तिचा बघितलं?
बरोबर आहे अगं, हाय की, खरं आहे की.
तिला कशाला दिवसाची गरज आहे?
खरं आहे अगं, बरोबर आहे.
हम्म.
तू म्हणते ती पण खरं आहे.
तुम्ही नका काळजी करू, नाही उद्या नाही आली तर नाही उद्या.
हां. अगं आपल्याला उजेड होईल म्हणून म्हणलं का अर्पिता.
मग उजेड नका, उजेडचा बाप आहे काय? लाईट 6 वाजता झाली.
6 वाजता आली. अगं तसं नाही, मोबाईलचा टॉर्च आहे हा.
पवनचे पप्पा, लाईट आली.
अगं नाही आली अर्पिता.
आले म्हणले ना?
अगं हे मोबाईलचा टॉर्च आहे.
बरं आपण बोलवून घेऊ मग.
बरोबर, फोन लावू लाईटला मग.
लावा बर.
बरोबर लावतो, थोड्या वेळाने लावतो बरं का अर्पिता.
बरं, कवा लावायचं ते लावा, पण लावा.
जेवण करतो आणि मग लावतो फोन.
बरोबर, तसं पण जमतंय.
हां, म्हणजे पुन्हा फोन लावला म्हणजे टेन्शनच नाही, बरोबर का?
हम्म.
आणि जेवण झालं म्हणजे आपलं पोटाला काय अडचण नाही, काय नाही, बोलायला येईल व्यवस्थित.
हम्म.
जर एखाद्या जादा वेळ बोललं तर काय अडचण नाही, कसं काय चाललंय.
आणि तिला सांगा लवकर या म्हणून.
काय सांग.
आमची बायको वाट बघायला म्हणून लवकर या म्हणून.
हां, लवकर या. बरं बरं, तिला म्हणतो आमची बायको लय वाट बघायला लागली, लय आतुरता लागली, कधी एकदा फॅन चालू करील आणि कधी एकदा टीव्हीचं बटन मारून बघत बसील आवडती सिरियल, असं झालंय तिला.
हम्म. तसं पण आता 10 वाजता आले त्या, लवकर ये म्हणून सांगा. 10 वाजता मला झोपावं लागतंय.
बर बर, चालतंय चालतंय, सांगतो मी तसं. बघू आपण काय काय कोशिश करून बघू, आपण प्रयत्न करून बघू, बरोबर का अर्पिता?
हम्म.
बरं, काय चाललंय अर्पिता तुझं मग?
काय नाही, निवांत. लाईटीची वाट बघत बसल्या, स्वयंपाक झाला, सगळं झालं, दूध तापवलं.
हां. हां.
मग म्हणलं आता निवांत चला झोपावं म्हणलं आता.
हां.
तुमचं काय चाललंय मग? झालं तुमचं काम सगळं?
आमचे काम कधी होत असते का अर्पिता? काय नाही काम दारी हे चालूच असते काय, बरोबर का?
जायचं बाहेर दादा?
मग जावं लागली आता, लाईट आली 10ला म्हणल्यावर. येईलच आता थोड्या वेळ लाईट.
राहू द्यायचं,
हा,
राहू द्यायचं, एक दिवस जाऊच नका.
तसं नाही लागा, मका लय सुकल, बरोबर का?
बरं बरं.
जातो दारी देऊन मकाला मस्त सगळीकडनं पाणी देतो, मका पाणी पिल जरा चांगली येईल, गुट्टी गुट्टी, बरोबर का? गुटगुटीत येईल, गुटगुटीत.
माणसं जनावर बर का, दिवसा चारा खाती, पण वैरणीच काय नाही, ते कधी पण चारा पाणी करते हा.
हा. हा. वैरणीचं म्हणजे?
अहो म्हणजे धान जे असतं का, ज्वारी मका लावलेला आपण उगून आलेलं,
मला काय कळालं नाही का अर्पिता? हां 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 हां.
मग ती कधी पण पाणी पिते त्या.
हां, बरोबर आहे की.
त्यांना गार लागत नाही का हो?
आता मला सांग, आपल्याला पुरी भाजी संध्याकाळी दिली किंवा दिवसा दिली, चविष्टच लागणार ना, ती थोडीच कडू लागणार आहे कारल्यावानी.
हम्म. हम्म. खरं आहे हो पवनचे पप्पा.
हां, मग असंच असतं बघ. हर एक वस्तूचं किंवा त्या माणसाचं किंवा प्राण्याचं किंवा त्या वनस्पतीचं देवाने प्रत्येकाला आपापली कार्य दिलेली आहे ती, बरोबर का?
हम्म. हम्म.
मग ते कार्य जे त्याला पार पाडावं लागतंय, बरोबर का?
मग त्याला काहीच होत नसेल हा?
काय होणार आता, उलट त्यांना तहान लागलेली असती. आपल्याला कसं तहान लागल्यावर आपण हे करतो, पाणी पितो, पोटाला बरं वाटतं, आराम वाटतं.
अहो एवढं गार आहे का ना, मला तर गारच पाणी पिऊ वाटतं, गरम पिऊच वाटत नाही.
हां, बरोबर आहे. कसं पिऊ वाटेल?
माणसं म्हणते ती थंडीचं गार गरम गरम पाणी प्या जा उकळून उकळून.
हां,
ते उकळून तर पाणी तोंडात सुद्धा घालू वाटत नाही.
असं म्हणते होय.
हा, आणि म्हणते ते उकळून उकळून पाणी प्या. कुणी प्यायचं उकळून उकळून पाणी?
मी एक सांग तुला, गार पाणी प्यायचं ना, मग एक आयडिया कर की काय करायचं, एक 500 लिटरचं पातेलं घ्यायचं.
हम्म. हम्म.
किती?
500 लिटर.
500 लिटरचं पातेलं घ्यायचं, बरोबर का?
हम्म. हम्म.
त्यात 500 लिटरला बरं का, एक 1.25 लिटर कमी पाणी टाकायचं.
हम्म. हम्म.
म्हणजे जवळजवळ 400 98 लिटर पाणी टाकायचं, बरोबर का?
हम्म.
आणि वर थोडं असं पाणी टाकल्यावर काय होतं माहिती आहे का?
हम्म. हम्म.
पातेलं उगं थोडं भरायला कमी आलं, मग ती थोडक्यात भरलंच नाही पातेलं. मग ती कशामुळं भरलं नाही असं वाटतं तुला? कशामुळं वाटतंय ती भरलं नाही पातेलं, बरोबर का?
काय माहिती मग आता.
आता एवढं ओळखू ना तुला, 550, 500 लिटरचं पातेलं आहे, बरोबर का?
हम्म.
मला सांग, 500 लिटरचं पातेलं आहे म्हणलं त्याला 1.25 लिटर पाणी कमी आहे, बरोबर?
हम्म.
मग पातेलं कसं काय भरत आहे 500 लिटरचं असल्यावर?
सांडल म्हणून म्हणताव का?
तसं नाही अगं अर्पिता, मी काय म्हणतोय तुला, 500 लिटरचं पातेलं आहे, त्याला 1.25 लिटर पाणी कमी टाकलं, मग पातेलं कसं काय भरलं नाही मी म्हणतो.
हम्म. हम्म. हो.
हां
पातेलं कसं काय भरलं नाही?
हां
मग 6 लिटर टाकले भरेल की मग.
हां, भरतंय. मग ते कसं काय भरत नव्हतं आधी?
1.25 लिटर भरलं नव्हतं म्हणतात.
हां, पण ते का भरत नाही, काय कारण असेल बरं आपण त्यात भरणार नाही 1.25 लिटर पाणी कमी?
उकळी येते म्हणून.
हां, उकळी येतं, बरोबर का? उकळी आल्यावर काय होतं, पाणी हवेत जातं, म्हणजे त्याचं बाष्पीभवन होतं.
हम्म. हम्म.
माहित आहे ना बाष्पीभवन?
हम्म. बाष्पीभवन होते.
हां, जसं की आपलं काय उदाहरण आहे का तुझ्याकडे सांगायला आता बाष्पीभवन म्हणजे काय असं जर म्हटलं?
हा, आपण चूल पेटवली, धूर कसा जातो हवेत, तसंच त्याचं पण बाष्पीभवन होते.
हां हां हां, कशाचं?
त्या पाण्यातल्या वाफेचं मग वाफ जशी जशी वर येईल तसं पाणी आटत जाते खाली. जसं खालनं जाळ घालतात तसं वर जाते वाफ.
कुठं जाते ती? ढगात जाते काय? ढगात जाते आणि पुन्हा ही बनतं, त्याचा बर्फ बनतो, बरोबर का?
हम्म.
आणि पुन्हा आणखी ढगाला गार वारा लागली, पुन्हा पाऊस पडतो काय?
हम्म.
म्हणजे प्रत्येकाला कार्यच आहे की फिरच्या विषयावर आलो का नाही आपण पहिल्याच? देवानं प्रत्येकाला आपापलं कार्य दिलेलं आहे, प्रत्येकाला आपले आपण पार करावं लागते, बरोबर का?
हम्म.
जसं की तुला काम सांगितलं, तू काम करत नाही, खरं का नाही?
करते की.
कशाची करीती काम तू? खुशाल बसीती आणि म्हणती कार्य करीती मी, काहीच करत नाही काम तू. नुसतं आयतं बसून खायचं काम करीती बघ तू, दुसरं काहीच काम करत नाही.
मला झोप लागाली नाही ग बसा.
आणि नुसतं काय म्हणते मला झोप लागली आणि गप्प बसा. काय करावं ह्या, मला झोप लागली आणि गप्प बसा म्हणावं. वैताग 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 आणलाय बघ अर्पिता तुझं, कळालं का?
हम्म.
मलाच कळलं नाही आता काय करावं आणि काय नाही. असली कसली बायको माझ्या पदरात पडली काय माहीत. काय करतात, आल्याला दिसायला पाठ द्यायची, बरोबर का? जाऊ दे, एवढं नका रागाला जाऊ दे, सोडून राग.
पवनचे पप्पा.